नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हिंदी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री नर्गिस यांची 1 जून रोजी 96वी जयंती. बॉलिवूडमधील सर्वोत्कृष्ट अभिनेत्रींपैकी एक असलेल्या नर्गिस यांची आज जयंती आहे. नर्गिस यांचा जन्म 1 जून 1929 रोजी कलकत्ता इथं झाला. त्यांची कामगिरी आजही अनेक अभिनेत्रींसाठी प्रेरणादायी आहे. नर्गिस यांना त्यांच्या कामासाठी अनेक राष्ट्रीय पुरस्कारही मिळाले होते. चित्रपट जगताबाहेरही नर्गिसची खूप चर्चा व्हायची. नर्गिस यांचं वैयक्तिक आयुष्य खूप चर्चेत राहिले. हा तो काळ होता जेव्हा नर्गिस यांच्या आयुष्यात राज कपूरचा प्रवेश झाला. या दोघांच्या प्रेमकथेची चर्चा आजही होते. चित्रपटाच्या पडद्यावरून दोघांच्या प्रेमाची सुरुवात झाली, पण त्यांचं खऱ्या आयुष्यात कधी रूपांतर झालं हे दोघांनाही कळलं नाही. राज कपूर नर्गिसच्या प्रेमात पूर्णपणे बुडाले होते. जरी दोघांचं एकमेकांवर निस्सीम प्रेम असलं तरी ते लग्नांपर्यंत पोहोचू शकलं नाहीत. 9 वर्ष एकमेकांसोबत रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर राज कपूर आणि नर्गिस एकमेकांसोबत कायमचे राहू शकले नाहीत. खरं तर राज कपूर आधीच विवाहित होते. पत्नीला घटस्फोट घेऊन तुझ्याशी लग्न करेन असं आश्वासन राज कपूर यांनी अनेकदा नर्गिस यांना देण्याचा प्रयत्न केला होता, पण वेळ निघून गेली आणि मदर इंडिया चित्रपटानंतर नर्गिसनं तिचा को स्टार सुनील दत्त सोबत लग्न केलं. मात्र नर्गिस शेवटच्या श्वासापर्यंत वाट पाहिलं राहिल्याचंही बोललं जात आहे. पण राज कपूर यांनी पत्नीला घटस्फोट दिला नाही. राज कपूर यांना नर्गिसच्या लग्नाची बातमी कळताच ते ढसाढसा रडले. ते पूर्णपणे तुटलं होतं. असं मानले जाते की ज्या दिवशी नर्गिसचं लग्न झाले त्या दिवशी राज कपूर बाथ टब मध्ये पडून खूप रडले होते. पण राज कपूरला पहिल्या पत्नीला घटस्फोट द्यायचा नव्हता. पहिल्या लग्नापासून त्यांना मुलंही झाली होती. त्यांच्या प्रेमापोटी ते बांधले गेले होते. त्यामुळे नर्गिसनं सुनील दत्तसोबत आयुष्यात पुढे जाण्याचा निर्णय घेतला.